दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजन्मोत्सव सोहळा जगदंब ग्रुपतर्फे मोठ्या उत्साहाने साजरा केला. या सणाचे औचित्य साधून शिवशंभो महिला बचत गट, जय अंबे माता बचत गट, विठ्ठल रुक्मिणी बचत गट या महिला बचत गटातर्फे प्रथमच खाद्यपदार्थांचे स्टॉल मांडण्यात आले होते. व्हेज आणि नॉनव्हेज सर्व पदार्थ या स्टॉलमध्ये मांडण्यात आले. पाणीपुरीपासून ते चिकन बिर्याणीपर्यंत सर्व पदार्थ होते. विशेष म्हणजे या बचत गटातील सर्व महिला सहभागी होत्या. बचत गटात विंधणे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच निसर्गा रोशन डाकी, अंगणवाडी सेविका, इतर महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. संध्याकाळच्या सत्रात हा कार्यक्रम असल्याने छोट्या मुलांपासून ते वयोवृद्ध यांनी सर्व पदार्थांवर अक्षरशः ताव मारला. सर्व ग्रामस्थांनी या खाद्यपदार्थ आणि चवीचे कौतुक केले. हे स्टॉल मांडण्यापासून ते शेवटपर्यंत स्वच्छता राखून कार्यक्रम संपन्न केला. भविष्यात असे स्टॉल मांडण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात केली आहे. अशा प्रकारे शिवजयंतीनिमित्त आयोजित केलेल्या खाद्य महोत्सवाला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.